गावातील तरुण रोशन शहा समाजाने, मुस्लिम समाजाने येते, तरी पण गावामधील वातावरण असं आहे, कोणत्या जाती धर्माचं वातावरण नसून आज रोजी जे म्हणजे राजकीय क्षेत्रात हिंदू मुस्लिम करून जे तेढ निर्माण होते, राजकीय पोळी शेकल्या जाते, तसं कोणत्याही याचं गावामध्ये आमच्या वातावरण नाही आहे. पण त्याच्यापेक्षाही चांगलं मुलांनी एक म्हणजे गरीब परिस्थिती आहे, घराची परिस्थिती बघता तुम्ही अजूनही पहा, टिनाचं घर आहे आणि विटा रचलेले आहे. वडील हे भंगार म्हणजे गावातून गोळा करून विकत होते. एवढं करूनसुद्धा त्यांनी मुलांना चांगल्या पद्धतीनं एक चांगला मार्ग दाखवला आणि चांगलं शिकवलं. त्याच्या म्हणजे त्याच्या घरच्यांचा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे आणि त्याचं सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे स्वतःची जिद्द आणि चिकाटी याच्या भरोश्यावर त्यानं खूप चांगलं यश संपादन केलं. याचा गावातील तरुणांनी एक चांगला संदेश घेऊन अशाच पद्धतीनं परीक्षेच्या नादी लागायचं, कोणत्या कोणत्या पक्षाचे झेंडे घेऊ नका आणि एक गावाचं नाव कसं रोशन करता येईल हे या रोशननं सिद्ध करून दाखवलं. हे याच्यासाठी त्याचं खूप खूप अभिनंदन. तुझा जे यश प्राप्त झालं त्याच्यावरती गावातील तरुणांना किंवा तुझ्या मनातील भावना दोन शब्दात व्यक्त कर.
मी एवढंच म्हणेल, यश भेटतं, फक्त टाईम लागतो, चिकाटी आणि प्रयत्न चालू ठेवा, तुम्हाला यश नक्कीच भेटेल.
तुला किती वर्ष लागले याच्यामध्ये, किती वर्ष गेले?
माझा दुसरा, म्हणजे दुसरा अटेम्प्ट होता.
हां हां अच्छा, तुला याच्यामध्ये कोणाकोणाची मदत झाली आणखी?
मला 2.5 वर्ष लागले. मला कुटुंबापासून तर पूर्ण मित्र माझे, गावकरी सगळ्यांचाच.
कुटुंब? हां. अच्छा, वडील काय करतात?
वडील पहिले तर भंगार विकायचे आणि नंतर मग त्याला पॅरलिस झाला.
हां हां
त्यानंतर मला अकोल्याचे स्पेशली म्हणजे शेख सर, ते म्हणजे अनोळखी माणूस घरी आला आणि माझं तेव्हापासून त्यांना म्हणजे 6-7 वर्ष माझं म्हणजे आत्तापर्यंत शिक्षण तेच करत होते.
हां हां
त्यांचा खूप खूप आभार आहे मला. आणि त्यांच्यासोबत दोन लोक म्हणजे अरब सर आणि गनिउल्ला सर, हे तिघांना मिळून मला म्हणजे एक मुलासारखंच पाळलेलं आहे आणि शिक्षण त्यांनीच केलेलं आहे माझं. स्पेशलिस्ट thanks त्यांनाच.
अच्छा, आता शिर्ला गावातील याच्या आधी पण एक राजेंद्र आणि एक प्रतीक, दोन्ही मुलांनी MPSC pass केले आणि त्याच्या पाठोपाठ तुझा पण आता तू पण एक गावामध्ये एक नावाचं एक शिरपेचा मानाचा तुरा रोवला. त्याच्याबद्दल गावातील तरुणांना तू काय सांगशील की काय संदेश देशील?
गावाला मुलांना, तरुण मुलांना एवढाच सांगेल, आजची जे तलवार आहे ती पेन आहे, पेन तुम्ही सोडू नका.
अच्छा, ठीक आहे. खूप चांगल्या शब्दात मुलांना संदेश दिला. आणि आपण आता वडिलांचं एक सांगा तुम्ही तुमच्याबद्दल, मुलाच्या विषयी काय वाटतं तुम्हाला?
मुलानं माझं नाव कमावलं बा. माझ्या गावाल्यानं मला सहकार्य लय भरपूर केलं, दोस्त मित्रांनी लय काही केलं माझ्यासाठी. सगळी सोबती मेहरबानी आहे.
बरं बरं, ठीक आहे. आई?
बोल बोल.
माझ्या मुलांना लय मेहनत केली, मेहनतचं फळ त्याला मिळालं.